खेळताय तो
समोर आहे तो योगेश सोनवडकर, धडाकेबाज गोलंदाज. आणि मात्र
हो हो, हे क्रिकेट आहे, काही होऊ शकतं.
काही होऊ शकतं.
जर गोलंदाज भरकटला, जर गोलंदाज भरकटला तर काही बिघडू शकतं.
आणि विजयाचा गुलाल कोण उचलतोय? 2 मिनिटात रिझल्ट येईल.
कारण हे पर्व पहिलं राधेश्याम प्रीमियर लीग. चला तर पाहूया, काही मिनिटाचा खेळ शिल्लक, अंतिम चेंडू. मला वाटतं एक मिनिट लागेल या पहिल्या पर्वाचा चेंडू.
उंच भरारी राधा कृष्ण मंडळाची.
विजयी झाले तो
उंच भरारी राधा कृष्ण मंडळाची. जिथं तिथं चर्चा, अरे हिथं बी चर्चा, जिथं तिथं चर्चा गाजते.
एकदा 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 परत.
जिथं तिथं बी चर्चा गाजते.
संदेश मोहितेला अवॉर्ड भेटला हा.
उद्या घालून झालं पण.
चषकासाठी आम्ही आमचे महालक्ष्मी स्पोर्ट्स मंगेश सोनवडकर यांच्या टीममधून आम्हाला खेळताना भरपूर काही अनुभव आला.
जिथं तिथं चर्चा गाजते.
सर्व उपस्थित मान्यवर, सर्व क्रीडारसिकांना सर्वांना दोघे संघ उपस्थित.
तर पहिल्या कमिटीचं अभिनंदन करेन. खूप मोठी ट्रॉफी तुम्ही आयोजित केलात.